श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या शुभेच्छा देऊन स्वामींची कृपा आपल्यावर राहावी असा आशीर्वाद मिळवा. दोन हजार पंचवीस वर्षात सोमवार एकतीस मार्च रोजी हा स्वामी समर्थांचा प्रकट दिन तसेच जयंती महोत्सव म्हणून साजरा करण्यात येतो. स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते. त्यांच्या कृपेने लाखो भक्तांच्या जीवनात परिवर्तन घडले. श्रीपाद वल्लभ आणि श्री नृसिंह सरस्वती यांच्या नंतरचे भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार अवतार म्हणजेच थोर सत्पुरुष श्री स्वामी समर्थ म्हणजेच अक्कलकोटी ब्रम्हांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज असल्याची मान्यता प्राप्त आहे. स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने त्यांच्या प्रकट दिनी आज सर्वांना शुभेच्छा देऊन स्वामींचा आशीर्वाद आपल्यावर, त्यांची कृपा राहावी. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन हा भक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे, ज्याद्वारे ते स्वामींच्या शिव शिकवणींचे स्मरण करतात आणि त्यांच्या आध्यात्मिक मार्गदर्शनाचा लाभ घेतात. श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन हा तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. त्यांचा प्रकट दिन म्हणजे त्यांच्या जीवनाचा, शिक्षणाचा, कृपेचा आणि मार्गदर्शनाचा साक्षात्कार करण्याचा एक महत्त्वपूर्ण दिवस आहे. स्वामी समर्थ प्रकट दिनी सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना त्यांच्या शुभेच्छांचं निरंतर आशीर्वाद मिळावे अशी मी प्रार्थना करते. हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे, ज्याला भगवंत किंवा भक्तगण स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनांना साजरा करतात. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वचन सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरते. त्यांच्या या वचनाने प्रत्येक भक्ताला मानसिक शांती, आत्मिक आत्मविश्वास, आत्मिक बळ प्राप्त होते. त्यांच्या या शिकवणीने सदैव जीवनाशी संघर्ष करण्याची ताकद निर्माण होते. म्हणूनच भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असा आशीर्वाद स्वामी सदैव भक्तांना देतात. सर्व भक्तजनांना स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी स्वामींच्या प्रकट दिनाचा साजरा महोत्सव साजरा केला जातो. स्वामींचे नाम घ्या, भक्तीचा मार्ग धरा, जीवनात आनंदमय होईल. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देऊन स्वामींचे आशीर्वाद आपल्यावरती राहावेत अशी सदैव कृपा असावी. स्वामींच्या कृपेने तुमचे जीवन आनंदी, समृद्धी आणि सद्भावनेने परिपूर्ण व्हावे असा आशीर्वाद मिळवून आजच्या दिवशी स्वामीचरण नक्की स्पर्श करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होत ही स्वामीचरणी प्रार्थना. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांचा जयघोष भक्तांच्या हृदयात दिव्य प्रकाश हो. संकटे सारी दूर करून जीवन सुंदर आणि आनंदमय हो. स्वामी समर्थांची कृपा राहो. जीवनात सुख समाधान नित्य त्यांच्या नामस्मरणाने संकटांचे सावटही निघून जावं अशी स्वामींचरणी प्रार्थना करून मी तुम्हा सर्वांसाठी आज स्वामी प्रकट दिनानिमित्त सर्वांना प्रकट दिनाच्या शुभेच्छा देते. स्वामी समर्थांचा आम्हा सर्वांना आशीर्वाद राहो, आशीर्वाद असो. जीवन आनंदी सुखसमृद्धीने भरून राहो. त्यांच्या कृपेने यशाच्या शिखरावर सर्वच जावो. भक्तीच्या वाटेवर नित्य चालत राहो. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दोन हजार पंचवीस सालाच्या सर्वांना मनोमन शुभेच्छा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटे कितीही मोठी असली तरी श्रद्धा आणि सबुरी त्यावर मात करता येते. म्हणून संयम बाळगता आला पाहिजे. जीवनामध्ये संयमाने, सबुरी म्हणजे संयम, श्रद्धा म्हणजेच भावना जी आपली स्वामींशी जोडली गेलेली आहे. स्वामी समर्थांची कृपा जिथे असते तिथे संकटही दूर पळतात. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या शुभेच्छा देऊन सर्वांना याचा आशीर्वाद मिळावा हीच प्रार्थना. स्वामींचा आशीर्वाद म्हणजे जीवनाचा खरा आधार. श्रद्धा ठेवा, यश नक्की मिळेल. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या शुभेच्छा देऊन तुम्हाला देखील मी स्वामींचा आशीर्वाद मिळावा अशी प्रार्थना करते. स्वामी समर्थांचा मंत्र जपला की आयुष्य सुख समाधानाने आणि समृद्धीने भरून जातं. स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि तुम्ही देखील इतरांना या शुभेच्छांचा वर्षाव करावा असं मला वाटतं. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या शुभेच्छा देऊन भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा ठाम विश्वास देणारे स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सदैव राहो. सुख, शांती, समाधान आणि समृद्धी लाभो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनी तुम्हाला तुमच्या नव्या आयुष्याची, नव्या उमेदीची गुढी सदैव तुमच्या आयुष्यात ही बहरत राहावी. स्वामींच्या कृपेने अनेक संकटांना मात करण्याची ताकद आपल्याला जीवनामध्ये मिळते. स्वामींची कृपा आपल्यावर सदैव राहावी म्हणून स्वामी सेवेत सदैव तत्पर राहा. स्वामींच्या कृपेने अनेक गोष्टी जीवनामध्ये या सुख सोयीकर होणार आहेत. फक्त संयम बाळगा, प्रामाणिक राहा, आपलं कर्म हे प्रामाणिक ठेवा. स्वामी समर्थ शक्ती अपार, तुमच्याच कृपेने सुप्तीभार. भक्तांसाठी आधार असता संकटांच्या छायेत पाठीशी उभा राहतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, सदैव ठामपणे विश्वास देतात. तुमच्या शब्दांनी हृदय स्फूर्तीत न्हाते, श्रद्धा सबुरीचा मार्ग दाखवतात. संयमाने जगण्याची ताकद मिळते. जीवन हे प्रकाशमय तुम्हीच करता. संकटे सारी दूर पळती, नाव जरी स्वामींचे. सुखी मुखात असो तुमचेच.
करू कृपा देऊ आधार, भक्तांच्या हृदयात स्वामींचा विश्वास बसेल एवढे तर कर्म आपण नक्कीच करू शकतो. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ नाम जपता जपता जीवनात आनंदमय होतो. भक्तींच्या या दिव्य प्रकाशात संकटेही नष्ट होतात, होऊन जातात. सदा सबुरीचा मंत्र तुम्ही दिला, श्रद्धेचा दीप प्रज्वलित केला, अडथळे सारे दूर होत भक्तांसाठी आधार ठरला. सुख समृद्धी नांदो घरोघरी, स्वामींचे वरद हस्त लाभो, पाप नाप नष्ट हो, जीवनात नवा प्रकाश येवो, जीवन मात्र आनंदमय हो, प्रत्येक भक्ताला स्वामींच्या जीवनातला आशीर्वाद मिळो, ही स्वामींचरणी प्रार्थना. स्वामींचा सदैव मंत्र जपा, भिवू नकोस तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ दिगंबरा योगीश्वर परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या मनोमय आनंदमय शुभेच्छा. जय जय श्री स्वामी समर्थ. सर्वांचे संकट टळोत, सुखशांती लाभो. स्वामी समर्थ प्रकट दिनी मंगलमय हो. स्वामींचे समय स्मरण जीवनाचा आधार मिळो. त्यांच्या कृपेने सर्व कार्य सिद्ध होत. स्वामी समर्थांचे नाम जपा, जीवन आनंदमय होईल. त्यांचा मूलमंत्र जपा. अनेक असे मूलमंत्र आहेत, तारक मंत्र, अनेक प्रकारचे स्वामी समर्थ मूलमंत्र आजच्या दिनी नक्की जपा. सर्वांना या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ मूलमंत्र ओम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र संकटे दूर करून मनशांती आणि आत्मबल वाढवतो. स्वामी समर्थ शक्ती ओम श्री स्वामी समर्थ दिगंबराय नमः हा मंत्र भक्तांना स्वामींचे संरक्षण आणि आशीर्वाद प्राप्त करून देतो. स्वामी समर्थ मंत्र आणि श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय श्री स्वामी समर्थाय मंत्राचा जय जय नियमित जप कर केल्यास जीवनातील सर्व अडथळे हे दूर होतात आणि इच्छित फळ देखील प्राप्त होते. त्याच्यामुळे स्वामींच्या या मूलमंत्रांचा उपयोग जीवनामध्ये नक्की करा. स्वामी समर्थ संकटमोचन मंत्र ओम श्री क्ली श्री श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्र संकट आणि मानसिक तणाव आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. स्वामी समर्थ ध्यान मंत्र ही श्री स्वामी समर्थ महाराज दिगंबरा योगीश्वर परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू स्वामी समर्थ महाराज की जय. हा मंत्र श्रद्धा आणि भक्ती वाढवतो, तसेच आध्यात्मिक उन्नती साधतो. हे मंत्र नित्य जपल्याने जीवनात सकारात्मक आत्मविश्वास आणि भक्तीचा मार्ग खुला होतो. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने सर्वांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, मनभावे शांतता प्राप्त व्हावी अशी मी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ना अशाच वेगवेगळ्या विचारांसोबत आपण लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.